नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण रात्री झोपताना आपला मोबाईल आपण कुठे ठेवावा, जेणेकरून आपलं आरोग्य, आपली सुरक्षा आणि आपल्या झोपेच्या गुणवत्तेवर त्याचा जास्त परिणाम होणार नाही. तर मोबाईल साधारणतः 3 फूट अंतरावर ठेवणं गरजेचं आहे. शक्यतो तो बेडरूमच्या बाहेर ठेवला तर अतिउत्तम, आणि जर जवळ ठेवायचा असेल तर शक्यतो एरोप्लेन मोड ऑन करणं गरजेचं, जेणेकरून रेडिएशनचा कमी इम्पॅक्ट होईल. वायफाय आणि ब्लूटूथ बंद ठेवावा आणि स्क्रीन ब्राईटनेस जो असतो तोही कमी ठेवावा, जेणेकरून आपल्या डोळ्यावर कमी ताण येतो. आता मोबाईल कुठे ठेवू नये? उशीखाली आणि अंगाला लागून बिलकुल ठेवू नये, त्याने गरम होण्याचा धोका असतो. छाती आणि डोक्याच्या अगदी जवळ पण ठेवू नये, जेणेकरून रेडिएशनचा मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट होतो. आणि चार्जिंग करताना तर गादीजवळ तर बिलकुल ठेवू नये, ज्याने शॉर्ट सर्किट होण्याचा धोका असतो. शक्यतो झोपण्याच्या 30 मिनिटे ते 1 तास आधी मोबाईल बाजूला ठेवावा. त्याऐवजी आपण पुस्तक वाचू शकतो, ध्यान करू शकतो. तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आता मोबाईलचा आपल्या ब्रेनवर काय परिणाम होतो, तर स्मरणशक्ती कमी होणे हा फार मोठा रेडिएशनमुळे मोबाईलच्या पेशींवर, मेंदूच्या पेशींवर परिणाम होतो. आणि बऱ्याच वेळा मोबाईल कानाला लावून जास्त वेळ बोलत राहिल्यामुळे स्मरणशक्तीवर विपरीत परिणाम होत असतो. त्यानंतरून एकाग्रता कमी होत असते, त्यामुळे सततचे नोटिफिकेशन आणि सोशल मीडियाच्या वापरामुळे मेंदू सतत विचलित होतो, त्यामुळे लक्ष केंद्रित करणे डिफिकल्ट होऊन जाते. झोपेची गुणवत्ता खालवते, पुअर क्वालिटी ऑफ स्लीप. मोबाईलचा ब्ल्यू लाईट मेंदूला जागा असल्याचा सिग्नल देत असतो, त्यामुळे मेलाटोनिन नावाचं जे हार्मोन असतं ते कमी प्रमाणात तयार होते आणि त्यामुळे आपली झोप उशिरा लागते आणि ती खूप अपुरी राहते. त्यानंतर मोबाईलच्या यूजमुळे तणाव, चिंता वाढते. सतत मोबाईल तपासत राहणं, त्याला आता नोमोफोबिया म्हणजे मोबाईलपासून दूर गेल्यावर अस्वस्थ वाटणे, अशा प्रकारची एक भीती निर्माण होते. सोशल मीडियामुळे तुलना ही देखील एक मानसिक आरोग्यावर परिणाम करतात. त्यानंतर मुलांमध्ये मेंदूचा विकास अडथळलेला, लहान वयात जर स्क्रीन टाईम वापरला गेला तर त्यामुळे मेंदूची ग्रोथ कमी प्रमाणात होते. त्यानंतर डोपामिनचा व्यसनात्मक परिणाम, सोशल मीडिया आणि गेमिंगमुळे डोपामिन सारखे हार्मोन्स रिलीज होतात, त्याचे स्पाइक्स होतात आणि त्यामुळे सतत फोन वापरण्याची एक सवय लागते. याला डिजिटल ॲडिक्शन म्हणतात आणि याचं थेट कनेक्शन मेंदूच्या रिवॉर्ड सिस्टीमशी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मोबाईलचा वापर आणि कॅन्सर, तर यामध्ये सुद्धा बरंचसं संशोधन झालं आहे, परंतु अजून थेट संबंध मिळालेला नाही आहे. परंतु संशोधनानुसार मोबाईल फोन आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी ज्या वेव्ज असतात. नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण रात्री झोपताना आपला मोबाईल आपण कुठे ठेवावा, जेणेकरून आपलं आरोग्य, आपली सुरक्षा आणि आपल्या झोपेच्या गुणवत्तेवर त्याचा जास्त परिणाम होणार नाही. तर मोबाईल साधारणतः 3 फूट अंतरावर ठेवणं गरजेचं आहे. शक्यतो तो बेडरूमच्या बाहेर ठेवला तर अतिउत्तम आणि जर जवळ ठेवायचा असेल तर शक्यतो एरोप्लेन मोड ऑन करणं गरजेचं, जेणेकरून रेडिएशनचा कमी इम्पॅक्ट होईल. वायफाय आणि ब्लूटूथ बंद ठेवावा आणि स्क्रीन ब्राईटनेस जो असतो तोही कमी ठेवावा, जेणेकरून आपल्या डोळ्यावर कमी ताण येतो. आता मोबाईल कुठे ठेवू नये? उशीखाली आणि अंगाला लागून बिलकुल ठेवू नये, त्याने गरम होण्याचा धोका असतो. छाती आणि डोक्याच्या अगदी जवळ पण ठेवू नये, जेणेकरून रेडिएशनचा मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट होतो. आणि चार्जिंग करताना तर गादीजवळ तर बिलकुल ठेवू नये, ज्याने शॉर्ट सर्किट होण्याचा धोका असतो. शक्यतो झोपण्याच्या 30 मिनिटे ते 1 तास आधी मोबाईल बाजूला ठेवावा. त्याऐवजी आपण पुस्तक वाचू शकतो, ध्यान करू शकतो. तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आता मोबाईलचा आपल्या ब्रेनवर काय परिणाम होतो? तर स्मरणशक्ती कमी होणे हा फार मोठा रेडिएशनमुळे मोबाईलच्या पेशींवर, मेंदूच्या पेशींवर परिणाम होतो. आणि बऱ्याच वेळा मोबाईल कानाला लावून जास्त वेळ बोलत राहिल्यामुळे स्मरणशक्तीवर विपरीत परिणाम होत असतो. त्यानंतरून एकाग्रता कमी होत असते. त्यामुळे सततचे नोटिफिकेशन आणि सोशल मीडियाच्या वापरामुळे मेंदू सतत विचलित होतो. त्यामुळे लक्ष केंद्रित करणे डिफिकल्ट होऊन जाते. झोपेची गुणवत्ता खालवते, पुअर क्वालिटी ऑफ स्लीप. मोबाईलचा ब्ल्यू लाईट मेंदूला जागा असल्याचा सिग्नल देत असतो. त्यामुळे मेलाटोनिन नावाचं जे हार्मोन असतं ते कमी प्रमाणात तयार होते आणि त्यामुळे आपली झोप उशिरा लागते आणि ती खूप अपुरी राहते. त्यानंतर मोबाईलच्या यूजमुळे तणाव, चिंता वाढते. सतत मोबाईल तपासत राहणं, त्याला आता नोमोफोबिया म्हणजे मोबाईलपासून दूर गेल्यावर अस्वस्थ वाटणे, अशा प्रकारची एक भीती निर्माण होते. सोशल मीडियामुळे तुलना ही देखील एक मानसिक आरोग्यावर परिणाम करतात. त्यानंतर मुलांमध्ये मेंदूचा विकास अडथळलेला, लहान वयात जर स्क्रीन टाईम वापरला गेला तर त्यामुळे मेंदूची ग्रोथ कमी प्रमाणात होते. त्यानंतर डोपामिनचा व्यसनात्मक परिणाम. सोशल मीडिया आणि गेमिंगमुळे डोपामिनसारखे हार्मोन्स रिलीज होतात, त्याचे स्पाइक्स होतात आणि त्यामुळे सतत फोन वापरण्याची एक सवय लागते. याला डिजिटल ॲडिक्शन म्हणतात आणि याचं थेट कनेक्शन मेंदूच्या रिवॉर्ड सिस्टीमशी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मोबाईलचा वापर आणि कॅन्सर, तर यामध्ये सुद्धा बरंचसं संशोधन झालं आहे, परंतु अजून थेट संबंध मिळालेला नाही आहे. परंतु संशोधनानुसार मोबाईल फोन आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी ज्या वेव्ज असतात.